नमस्कार भारत, W H news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
नागपूर शहरात वाहन चोरी प्रकरणात मोठी कारवाई, पंचवीस चोरीची वाहने जप्त, दोन आरोपी अटकेत. वाहन चोरी विरोधी पथकाने आज मोठी कारवाई करत नागपूर शहरातील विविध पोलीस ठाण्यामधून चोरीस गेलेली एकूण पंचवीस वाहने हस्तगत केली आहेत. यामध्ये चोवीस दुचाकी आणि एक ई रिक्षा वाहनाचा समावेश असून एकूण बारा लाख पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली असून त्यामध्ये नितीन कवळूजी लोडे, वय चौतीस, मूळ रहिवासी घाटंजी, सध्या दर्शन कॉलनी, नंदनवन, नागपूर. उमेश गंगाधर मोहाडीकर, वय छत्तीस, रहिवासी ई डब्ल्यू एस क्वार्टर, नंदनवन. दोघांनी शहरातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्याच्या हद्दीतून मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यांच्या ताब्यातून खालीलप्रमाणे गुन्ह्यामध्ये वापरलेली व चोरीची वाहनं जप्त करण्यात आलेली आहे. जप्त वाहनामध्ये स्प्लेंडर, ड्रीम युगा, ॲक्टिवा, फॅशन प्रो यासारखी दुचाकीचाही समावेश आहे. कोतवाली, वाठोडा, तहसील, अजनी, धंतोली, हुडकेश्वर, वाडी, नंदनवन, प्रतापनगर, सीताबर्डी, कळमना आदी पोलीस ठाण्यातील गुन्हे उघडकीस आले आहे. काही गुन्हे I P C कलम तीनशे एकोणऐंशी अन्वये तर काही बी एन एस कलम तीनशे तीन दोन अन्वये दाखल. जप्त केलेला सर्व मुद्देमाल पोलीस ठाणे कोतवाली येथे सुपूर्द करण्यात आला असून आरोपी विरुद्ध पुढील कारवाई सुरू आहे. तसेच दोन्हीही आरोपींची माहिती सिम्बा ॲप प्रणालीमध्ये नोंदवण्यात आली आहे. ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली वाहन चोरी विरोधी पथक, गुन्हे शाखा, नागपूर शहर यांच्यातर्फे यशस्वीरित्या पार पडली. नागपूर क्राईम ब्रँचच्या पोलिसांच्या या जलद आणि ठोस कारवाईमुळे वाहन मालकांनी मोठा दिलासा व्यक्त केला आहे.
D C P Rahul Maknikar, A C P Abhijit Patil यांच्या मार्गदर्शनात A P I Borkute, S C Vilas Kokate, Shambhu Singh Karara, Pankaj Hedau, Rahul Kusrame, police शिपाई सचिन, विवेक, अभय यांनी कारवाई केली. W H news bureau report, Nagpur.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर डब्ल्यू एच न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.